जवळ घे, जवळ.
स्वागतम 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 स्वागतम.
Shivparvati देवस्थानाच्या तुंडवारा नगर येथील महाशिवरात्रीच्या शुभ पावन पर्वावर श्रीमद भागवत सप्ताहाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले, ज्यांचा सर्वांचा आता परिचय झालेला आहे, त्यामुळे सर्व मान्यवर आणि विशेष करून कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे सहकारी डॉक्टर रामकृष्ण मळवी साहेब, त्यांच्यामुळे, त्यांच्या आग्रहामुळे मला या कार्यक्रमामध्ये सहभागी होता आलं. सर्वच मान्यवर, आता मला जरा फार कार्यक्रम खूप आहेत आणि जवळपास आज पंधरा उद्घाटनच आहे, त्यामुळे फार लेट चाललेलो आहे मी कार्यक्रमाच्या ह्याच्याप्रमाणे. मी तुम्हाला तुम्हा सगळ्यांना आता घाईमध्ये काही फार काही मला बोलता येणार नाही, पण मी विचार करतोय आठ तारखेला संध्याकाळी परत इथे मी येणार संध्याकाळी आणि मी परत एक तासभर माझंही थोडासा प्रवचन तुम्हाला मी ऐकणार आहे, कारण मला प्रवचन चांगलं करता येतं. शेवट आपण हे भागवत सप्ताह वगैरे सब का करतो? आज हे सगळं संपूर्ण महाशिवरात्रीचा पर्व आजपासून सुरू झालेला आहे. भगवान शंकरांनी तुम्हा आम्हा सगळ्यांना जगवण्यासाठी स्वतः विष प्राशन करून लोकांना अमृत पाजलेलं आहे. आणि मला वाटतं की ज्ञान अमृत हा सगळ्यात मोठा आत्ताचा आविष्कार आणि आवश्यक आहे. मी संपूर्णतही रामचंद्र टेंबरे या ज्या आपल्याला कथारक कथारस आपल्याला किंवा बोधामृत देणार आहे, यूट्यूबवर मी बरेच त्यांच्या प्रवचन आणि फार छान म्हणतात, विषय छान म्हणतात. तर आम्ही तुम्ही सगळे माणूस आहोत, कळत नकळत ज्या काही आपल्या आयुष्यात चुका होतात त्या चुकांची चुकातून जर आपल्याला मुक्ती मिळायची असेल तर आपला एक सप्ताह किंवा एक आठवडा ईश्वरांच्या आणि भागवत सप्ताहाच्या माध्यमातून मनाची शुद्धी थोडी काही असेना ती करता येईल. असं म्हणतात की अंगावर पडलेले डाग साबणानं धुता येईल, पण अंतःकरणावर पडलेले डाग धुण्यासाठी कुठला साबणच आलेला नाही. म्हणून या तो साबण साबण जर शोधायचा असेल, अंतःकरणाच्या आत असलेले डाग स्वच्छ करायचे असतील तर मात्र त्या भागवत सप्ताहामध्ये जरा दोन तास बसला तर तुमचे जे काही कळत नकळत झालेलं काही चुका असतील त्यातून नक्कीच मुक्ती मिळण्याचा मार्ग या भागवत सप्ताहाच्या माध्यमातून मिळेल. ईश्वरची प्राप्तीसाठी आजकाल आपण कलियुगामध्ये सगळेच ईश्वर शोधत असतो. ईश्वर कुठे आहे, कशा स्वरूपात आहे मला माहित नाही, तुम्हालाही माहित नाही. आपण जे काही आपल्या पुढे मूर्ती ठेवली जाते त्याला ईश्वर मानून आपण सगळे काम करत असतो किंवा आशीर्वाद घेत असतो, पण खरा ईश्वर माणसात आहे किंवा माणसाच्या सेवेत आहे आणि माणसाची सेवा केली की ईश्वराची प्राप्ती होते, हे संत महात्म्याने आपल्या सगळ्यांना सांगितलं. त्यामुळं तुम्हा आम्हाला सगळ्यांना दुसऱ्यांना उपाशी ठेवून देवाला पुसता येत नाही, तर दुसऱ्याला दोन घास भरून त्याला जर शांती मिळाली की देव आपोआप पावतो. तर काय निवडायचं आहे ते आपल्या आयुष्यात आपल्याला निवडायचं असतं. मग आजकाल ज्यावेळेस मी बोलेल की येईल आठ तारखेला, आणि मला वाटतं की त्या दिवशी महाशिवरात्रीचा आणि उपवासाचा दिवस आहे. डॉक्टर साहेब उपवास आमचाही असणार आहे, कारण काही लोकांना वाटतं की आम्ही अमुक पक्षात आहोत, आम्हीच बेटे देवाचे भक्त आहोत आणि देव मानतो. आता काय मूर्खपणा आहे हा. अरे सगळ्याच ठिकाणी देव आहे, सगळेच मानत असतात, आणि माझ्या हाताला एवढे काही सगळे धागे बिगे बांधले आहेत, काय मी देव मानत नसल्यामुळे म्हणतो काय? काही लोकांची मानसिकता विकृत झाली आहे की देवा धर्माचा सगळ्याचा काय वापर चाललेला आहे अलीकडे, ते फार वाईट आहे. म्हणजे ज्या गोष्टीचं अनुसरण करायला पाहिजे, देव कुठे आहे तर मी सांगितलं तुम्हाला की तुकडोजी महाराजांनी सांगितलं मनी नाही भाव तर देवा मला पाव. यांच्या मनात भावच नाही, पण हे सगळे देव देव करत असतात. आणि खरा देव आमच्या आमच्या अंतःकरणात आहे की जे आम्ही सांगत नाही, सांगून देव मिळत नाही, तो भक्तीने मिळतो आहे. मुखातून देव वदण्यापेक्षा हृदयातून देव जपा, देव तुम्हाला मिळाल्याशिवाय राहत नाही. ती प्राप्ती पाहिजे असेल तर बोलेल मी परत पुन्हा. मला कसं आहे की माईक हातात भेटला की मी जरा माझं सुरू होऊन जातो, त्यामुळे मी कंट्रोल करायचा प्रयत्न केला. पण मला खूप आनंद आहे की या सगळ्या परिसरामध्ये मी अनेक दिवस लहान अगदी तरुण वयापासून तर खूप वर्ष सगळी एक एक गल्ली मला माहिती आहे, मी इतकं फिरलेलो आणि पुन्हा तुमच्या सगळ्यांचं दर्शन घेताना खूप आनंद होत आहे. जे सगळे चेहरे पुढे बसलेले आहेत, अनेक वर्षाचे ओळखीचे चेहरे आहेत, म्हणून हा झेंडावंदन असेल या मंदिरामध्ये मला माहीत नव्हतं, कारण शेवट इथे आल्यानंतर त्या बोर्डावर माझं नाव दिसलं. म्हणजे मी मलाही माहीत नव्हतं मी काय केलं. पण माझा बाळाभाऊ आमचा कुठे बोरकर, आमचा बाळाभाऊ बोरकर आमचा खूप जुना सोबती आणि मी कधीच या व्यक्तीला विसरू शकत नाही. असं हा एक वेगळं रसायन आहे बाळाभाऊ आणि सुखदुःखाचा सोबती म्हणून माझ्याबरोबर अनेक वर्ष त्यांनी काम केलं. त्यांचाही आग्रह होता. आज ऑपरेशन झालं, ईश्वर या सगळ्या संकटातून त्यांना नक्कीच सुखरूप पार पाडेल, दीर्घायुष्य मिळेल अशी मी आजच्या पावन दिनी ईश्वरालाही प्रार्थना करतोय. आणि अडचणी संकट हे चांगल्या कामात येत असतात. खून करणाऱ्या खून करायसाठी जाणाऱ्या माणसाला सद्बुद्धी त्या क्षणापुरती जर सुचली नाही तर तो कोणाचा तरी खून करेल. खून करणाऱ्या माणसाला स्पीड ब्रेकर आडवं येत नाही. खून करणं किंवा वाईट कृत्य करणाऱ्याला कोणी आडवं येत नाही. पण चांगलं काम करायला गेले की तिथे अडथळे एवढे भारी असतात, त्यामुळं आणि चांगल्या माणसालाच बोलणारे असतात, चांगल्या बैलालाच दोन तुतारीचे डोजं देणारे असतात. म्हणून जो चांगलं करेल त्याला संकटही खूप येत असतात. त्यामुळे तुमच्या संकटातून नक्की ईश्वर तुम्हाला बाहेर काढेल अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. मी आठ तारखेला येणार आहे, त्यावेळेस मग तासभर तुमच्याबरोबर संवाद साधेल. तोपर्यंत तुम्ही संपूर्ण ताईंचा एक सुंदर असा कार्यक्रम आपण आयोजित केला. आयोजकांना, डॉक्टर साहेबांना आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा आणि ईश्वर आपल्याला सर्वांना सुख, संपत्ती आणि ऐश्वर आनंद देत राहील अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद.